Guys, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. तर मी आज करणार आहे कढीपत्त्याची चटणी. ही चटणी खूपच छान लागते पोळीबरोबर, भाकरीबरोबर. आपण जो वरणभात करतो त्याच्याबरोबर मग असं वरून टाकून खाल्ली ना खूप छान लागते खिचडीबरोबर. तर मी असा कढीपत्ता घेतलेला आहे, तो चांगला स्वच्छ धुवून घेतला, सुकवून घेतला आणि त्याचे पानं अशी पूर्णपणे मी मोकळे करून घेतलेले आहेत. कढीपत्ता पूर्णपणे सुकवून घ्यायचा, त्याच्यामध्ये अजिबात पाणी राहायला नको. नंतर मी कढाईमध्ये अर्धा चमचा मी तेल टाकलेला आहे. नंतर हा कढीपत्ता मी तेलात तळून घेणार आहे. कढीपत्ता तेलामध्ये असा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे आणि लो गॅसवरच तळायचा आहे, नाहीतर कढीपत्ता खूप जळतो आणि तो तळून झाल्यावरती मी एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. नंतर मी त्याच कढाईमध्ये परत अर्धा चमचा तेल टाकून तिथे मी एवढे पोहे खायचा जो चमचा असतो मी तेवढ्या 2 चमचे मी उडदाची डाळ घेतलेली आहे पांढरी आणि तेवढीच मी हरभऱ्याची डाळही घेतलेली आहे. तेलामध्ये तळून घ्यायचं आहे आणि एवढी एक मोठी वाटी भरून मी शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यांना चांगलं मिक्स करून आधी भाजून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपण लाल मिरची घालणार आहेत. माझ्याकडे ज्या घरात अवेलेबल होते मी त्याच घातलेल्या आहे, तुमच्याकडे ज्या असतील तुम्ही त्या घालू शकतात. नंतर मी इथे एक वाटीभर मी जेवढे शेंगदाणे घेतलं होतं मी तेवढं याचं खोबरं असं बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे. जास्त जाड मोठे तुकडे नाही ठेवायचे, नाही खोबरं भाजायला खूप वेळ लागतो, म्हणून असं बारीक करून घ्यायचं आहे. त्यांना चांगलं मिक्स झाल्यावरती मी याच्यामध्ये लसूण घालणार आहे. लसूण मी सुरुवातीला घातला नाही, कारण तो लसूण जास्त तेलात तळला गेला नाही पाहिजे, थोडासा फ्लेवर पण राहिला पाहिजे लसूणचा, म्हणून मी लसूण थोडं सर्वात शेवटी टाकणार आहे. सर्व चांगलं तळून झाल्यावरती मी गॅस बंद केला होता आणि थोडं थंड होऊ दिलं. आणि माझ्याकडे इथे भाजलेले धने होते, मी तेही घातलेले आहेत. जर तुमच्याकडे धने भाजलेले नसतील तर तुम्ही या डाळ टाकली की लगेच तुम्ही धने पण भाजून घ्यायचं आहे. हे मिक्सर चांगलं असं कुरकुरीत थंड होऊन झालं की आपण मिक्सरच्या जारमध्ये काढून मी याची चांगली बारीक पावडर करून घेणार आहे. सर्वात आधी आपण हे भाजून घेतलेलं मिक्सरमध्ये टाकून आपण याची फाईन पावडर बनवून घेणार आहे. आणि नंतर याच्यामध्ये कढीपत्ता टाकून परत याची आपण बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. नंतर मी थोडे आणि मी इथे अर्धा चमचा मी चाट मसाला टाकलेला आहे. जर तुम्हाला टाकायचा असेल तर एकदम तुम्ही टाकू शकता, नाही तर एकदम ऑप्शनल आहे. हे बघा, असं जाड मोठं मी याची पावडर बनवून घेतली. लगेच मी याच्यामध्ये आपण तळून घेतलेला कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता घातल्यावरती एकदम बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. ही चटणी डोसावरती किंवा तुम्ही उत्तप्पावरती वरून अशी टाकून खाल्ली ना तरी खूप छान लागते. आणि पोळीबरोबर खाताना फक्त याच्यामध्ये वरून थोडंसं तेल टाकून खा. कढीपत्ता तर खूपच चांगला असतो आपल्या शरीरासाठी. तर अशा प्रकारची कढीपत्त्याची चटणी नक्की करून बघा. आमच्या घरात तर नेहमीच बनवलेली असते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.